सध्या राज्यामध्ये निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे, ती नगरपालिका आणि नगरपंचायतींसाठी. पण सगळा वाद जो काही रंगलेला आहे तो महानगरपालिकांवरनं रंगलेला आहे आणि सगळ्यात मोठा घोळ जर कुठल्या पक्षात पाहायला मिळत असेल तर तो Congress पक्षात आहे. इतर सगळे पक्ष कामाला लागलेले असताना काँग्रेसमध्ये मात्र गल्लीपासून दिल्लीपर्यंत सावळा गोंधळच आहे. Raj Thackeray ंच्या मनसेसोबत युती करायची की नाही यावरनं काँग्रेसमधल्या नेत्यांमध्ये जुंपल्याचं चित्र आहे. नाशिकमध्ये आज मनसे आणि महाविकास आघाडीचे नेते यांची संयुक्त पत्रकार परिषद पार पडली, ज्यामध्ये काँग्रेसचे प्रदेश सचिव Rahul Dive सहभागी झालेले आणि यावेळेला स्थानिक निवडणुका Mahavikas Aghadi मनसेसोबत लढणार असं सर्व पक्षांनी जाहीर केलं. मात्र या आघाडीला Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांनी आक्षेप घेतला. बैठकीला गेलेल्या नेत्याला नोटीस पाठवल्याचं सांगत त्यांनी सर्वपक्षीय बैठकीबाबत हात वर केले. Vijay Wadettiwar यांनी मात्र राहुल दिवेंनी मांडलेल्या भूमिकेला दुजोरा दिलाय, तर दिवेंनी मात्र Balasaheb Thorat यांचं दार ठोठावलंय आणि एक प्रकारे Harshwardhan Sapkal यांना चॅलेंज केलंय.
अखिल भारतीय Congress कमिटी असेल किंवा प्रदेश Congress कमिटी असेल, या दोघांचं उद्दिष्ट एकच आहे का भारतीय जनता पार्टीला हद्दपार करायचा. प्रदेशने आम्हाला निर्देश दिलेले आहे का स्थानिक पातळीवर तुमची परिस्थिती बघून तुम्ही निर्णय घ्या.
आमच्या Maharashtra तील नेत्यांची भूमिका आम्ही नेत्यांनी सर्व मिळून आम्ही भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि आमच्या भूमिकेमध्ये कुठेही कॉन्ट्रोवर्सी नाही की ही आघाडीमध्ये असलेल्या घटक पक्षाच्या व्यतिरिक्त ज्यांना या निवडणुकीमध्ये सहभागी व्हायचं आहे किंवा आमच्याबरोबर आघाडी करायची आहे तर तो स्थानिक पातळीवर त्यांनी तिथल्या कार्यकर्त्यांशी नेत्यांशी चर्चा करावी आणि त्या पातळीवर तो निर्णय घ्यावा.
या संदर्भामध्ये कुठलीही चर्चा नाही. त्या सदरू बैठकीला काँग्रेसचा प्रतिनिधी कोणी गेला असं जे म्हटलं जातं ते साफ चूक आहे. कोणताही प्रतिनिधी पक्षाने हा पाठवलेला नाही. गेलेली व्यक्ती ही व्यक्तिगत कॅपॅसिटीत गेली का अजून कोणत्या याच्यानुसार गेली याची मला कल्पना नाही. मात्र त्या ठिकाणी पक्षाचा जो काही प्रतिनिधी गेलेला आहे त्यांना आम्ही नोटीस दिलेली असून त्या संदर्भात त्यांचा खुलासा मागितलेला आहे. सदरू बैठकीचा आणि काँग्रेसचा कोणताही संबंध नाही.
नाही, असं कोणालाही अधिकार दिलेला नाही. Congress पक्षानं भूमिका पहिल्यापासून स्पष्ट केलेली आहे. अगोदर देखील स्पष्ट निर्देश देण्यात आले होते की जर तुम्हाला आघाडी करायची आहे तर तुम्ही फक्त इंडिया आघाडीचे सदस्य आहेत त्यांच्याबरोबरच चर्चा केली पाहिजे. या संदर्भामध्ये आम्ही कारणे दाखवा नोटीस दिलेली आहे की अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं पाहायचं तर तिथे जिल्हाध्यक्षही नव्हते आणि ते बाहेर आहेत आणि काही पदाधिकारी तिथे गेले होते, त्यांनी माझ्याशी चर्चा केली होती. तर त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं होतं की अशा पद्धतीचं आम्ही काही आश्वासन दिलेलं नाही. त्यामुळे वस्तुस्थिती काय आहे याच्या संदर्भामध्ये ते स्पष्टीकरण आल्यानंतर पाहू.
त्यामुळे पुन्हा तेच, Mumbai महानगरपालिकेचा विषय असो किंवा Nashik मधला, एकाच भूमिकेवरनं किंवा एकाच मुद्द्यावरनं वेगवेगळी मतं, चार दिशांची चार मतं ही Congress नेत्यांची पाहायला मिळतात. पण या सगळ्यावरती, या सगळ्या वादावरती पडदा टाकण्याचा प्रयत्न सुद्धा Congress कडनं लागलीच केला जातोय असं चित्र आहे. कारण Congress चे सचिव Rahul Dive काही वेळापूर्वी बाळासाहेब थोरातांची भेट घेत भूमिका मांडली. मग थोरात माध्यमांसमोर आले, त्यांनी प्रतिक्रिया दिली आणि हे प्रकरण शांत करण्याचा प्रयत्नही केला. सीपीआयच्या प्रतिनिधींनी Nashik मध्ये Congress च्या नेत्यांना बैठकीसाठी बोलावलं होतं, त्यामुळे Congress नेते या बैठकीला हजर राहिले अशी प्रतिक्रिया बाळासाहेब थोरातांची आहे. या बैठकीला कोणकोणत्या पक्षाचे नेते येणार आहेत याची कल्पना Congress नेत्यांना नव्हती असंही थोरात म्हणतात. मात्र कोणत्याही परिस्थितीत मनसेसोबत जायचं नाही हे आमचं धोरण निश्चित आहे असंही वक्तव्य बाळासाहेब थोरातांनी केलंय.
यामध्ये एक गोष्ट आहे की सकाळच्या बैठकीच्या संदर्भातली चर्चा झाली. त्यांना कम्युनिस्ट पार्टीनं CPIच्या लोकांनी, CPIMच्या लोकांनी बोलावलेलं होतं आणि सगळ्यांनाच बोलवतं. यांना माहिती नव्हतं कोण कोण त्यामध्ये येणार आहे. परंतु आमचं धोरण हे निश्चित आहे की कोणत्या परिस्थितीत मनसेबरोबर जायचं नाही आणि वर आमचं वरचं पासून धोरण आहे. त्यामुळं कुठं एकत्र बैठकीला बसले म्हणजे गैरसमज करून घेण्याचं काही कारण नाही.
जी चर्चा सध्या सुरू झाली आहे की सपकाळ विरुद्ध थोरात असा कुठेतरी श्रेयवादाची लढाई आता सुरू झाली, त्यात किती तथ्य आहे?
बिलकुल तथ्य नाही, यामध्ये काही बिलकुल तथ्य नाही आणि मीडियाने बी या पद्धतीनं जाऊ नाही. शेवटी असं आहे की ते अध्यक्ष आहेत आमचे प्रांतिकचे सपकाळ आणि आम्ही एकत्र पद्धतीनं काम करतो आहोत, करणार आहोत.
त्यामुळे Congress चं, Congress च्या नेत्यांचं धोरणांवरनं नेमकं चाललंय काय याची चर्चा सध्या राज्यभरामध्ये होते. या.